आजरा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचाराचा तोफा आजपासून थंडावल्या. आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे व उद्या मतदानाचा दिवस आहे. याच पार्श्वभूमीवर गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन काही बोगस मतदानाबाबत माहिती दिली. सविस्तर माहिती पहा आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून.
निवडणुकीच्या निमित्तानं गेली 15 दिवस रात्रंदिवस राष्ट्रवादी पक्षाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते रवळनाथ शेतकरी विकास आघाडी ही निवडून येण्याकरता काम करते आणि खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीनं आज भागाभागामध्ये आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलेलं आहे की ही निवडणूक पूर्णपणे आमच्या जिल्ह्याचे नेते आणि या राज्याचे नेतृत्व करणारे वैद्यकीय व शिक्षण विशेष सहाय्य मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल आहे. तर खऱ्या अर्थानं सभासद वर्ग मुश्रीफ साहेबांच्याकडं बघत असताना जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्याला कर्ज पुरवठा नेहमी सातत्यानं चांगल्या पद्धतीनं मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि आता ह्या उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मुश्रीफ साहेबांनी शब्द दिलेला आहे की हा कारखाना अतिशय चांगला चालला पाहिजे, याच्याकरता लागेल ती मदत करण्याची भूमिका मुश्रीफ साहेबांनी घेतलेली आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमधनं आज आपल्या हातातनं निवडणूक जाती काय काय असं विरोधकांची भावना तयार झालेली आहे. आणि याच्याकरता विरोधक वेगवेगळ्या माध्यमातनं एक अवलंब करण्याचा प्रयत्न करतायत की यापूर्वी थोडीशी आम्ही ह्या गडहिंग्लज परिसरातनं नेहमी सातत्यानं मताधिक्य देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि आत्तासुद्धा या गडहिंग्लज वर्गामध्ये, ह्या गडहिंग्लज परिसरामध्ये ब वर्गाची सभासद संख्या भरपूर आहे आणि म्हणून तिथं आता त्याच्यावर 5 सीटा अवलंबून आहेत. ब वर्ग मतदान जे आहे त्याच्यावर 5 सीटा अवलंबून आहेत, 5 मतं देण्याचे अधिकार त्यांना आहेत. आणि म्हणून की आता वेगळ्या पद्धतीनं बोगस आयडेंटिटी तयार करणं, पुन्हा बोगस माणसं तयार करणं आणि त्या निवडणुकीमध्ये सकाळ सकाळच्या सत्रामध्ये लवकरात लवकर नेऊन तो मतदान करून घेणं, अशा पद्धतीच्या भूमिका यापूर्वी घडलेल्या होत्या. मागच्या 5-10 वर्षाचा जर अनुभव घेतला तर त्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. आणि पुन्हा आता ह्या त्या दिशेनं आता काही समजलं जातं आहे की आता आयडेंटिटी कामाचं काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की ह्या आयडेंटिटी बोगस केल्यानंतर 100% आम्हाला सभासद सर्व ओळखणारे, आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना ओळखणारी ही सगळी ह्या ह्या परिसरातले सगळे सभासद आम्हाला निश्चितपणे ओळखीचे आहेत. आणि त्याच्याकरता आम्ही सगळे तिथं निश्चितपणे त्या पोलिंग एजंट म्हणून आम्ही काही त्यातले भाग घेणार आहोत त्याच्यामध्ये.
आम्ही त्या प्रतिनिधी, आमच्या उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं जाणार आहोत. तर निश्चितपणे सांगतो की तिथं जर चुकीच्या पद्धतीनं जर तसं काय घडलं तर निश्चितपणे आम्ही फौजदारी गुन्हे दाखल करू. आणि एवढंच सांगतो की येणाऱ्या या सगळ्या परिस्थितीमध्ये की लोकशाही मार्गाची ही निवडणूक आहे. विरोधकांनी सुद्धा त्यांना आमची विनंती आहे की ही अगदी निकोप वातावरणात ही निवडणूक व्हावी, लोकशाही मार्गाने निवडणूक व्हावी. जर चुकीच्या पद्धतीनं जर ते करण्याचा अवलंब केला तर तशाच तसं निश्चितपणे आपण उत्तर देऊ, गुन्हे दाखल करू, कायदेशीर मार्गाचा अवलंब करू. आणि त्याचबरोबर निश्चितपणे सांगतो की या निवडणुकीमध्ये आता सर्वांना लक्षात आलेलं आहे की परवा बिद्रीचा निकाल झाला, तिथंही आम्ही यशस्वी झालेलो आहोत. की असाच इथंसुद्धा लोक त्या नजरेनं मुश्रीफ साहेबांच्याकडं बघून कारखाना हा केवळ आणि केवळ मुश्रीफ साहेबांच्या मतीनंच चालू होईल ही भूमिका आज सभासदांची तयार झालेली आहे. आणि त्यामुळं ह्यात निश्चितपणे आम्ही यशस्वी होऊ. आणि विरोधकांनी समोरच्यांनी किंवा बोगस मतदान करायला जाणारासुद्धा त्यानंसुद्धा विचार करून जावं की आपल्या अंगावर ते कितपत आपण गजाआड जाऊ ह्याचा त्यांनीही विचार करावा, ही मी विनंती करण्यासाठी आम्ही आज खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आहात. कारण का प्रामुख्यानं ह्या भागातल्या मतांच्यावरच हे सगळं उद्या निर्णायक मतं आहे ती आणि याचा परिणाम त्या निवडणुकीवर होणार आहे. आणि म्हणून आम्ही विनंती करण्याकरता त्या येणाऱ्या माणसालासुद्धा कळावं किमान पक्षी आणि करणाऱ्यालासुद्धा हे कळावं की चुकीचा मार्ग अवलंब करता येणार नाही, एवढंच सांगून थांबतो. जय हिंद.
चिन्ह विमान आहे. विरोधकांना कळून चुकलं आहे की मुश्रीफ साहेब जिथं हात घालतात किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जिथं हात घालतात त्या ठिकाणी विजय निश्चित आहे. सभासदांना आणि जनतेलाही माहिती आहे, जसं आजरा बिद्रीचा कारखाना एक हाती सत्ता मिळवली, गडहिंग्लज कारखाना देखील संपूर्ण घाईला आलेला, बंद पडलेला, मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सतीश पाटील, भाई पताळे पण आहेत, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आज तो उभा राहिला, चालूही झाला. आजरा कारखाना देखील मुश्रीफ साहेबच चालू करणार, चांगल्या पद्धतीनं चालवणार, भविष्यात त्याला उज्ज्वल अवस्था आणणार. याच्याकरता सर्व सभासद निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रणित जे रवळनाथ शेतकरी विकास आघाडी जी उभा राहिले आहेत त्यांना सभासद कौल देणार हे कळाल्यानंतर विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरले आणि बोगस मतदान करण्याचा प्रयत्न त्यांचा आमच्या आहे असं आमच्या कानावरती आलं. त्याच्याकरता सर्व कार्यकर्त्यांना आजरा, गडहिंग्लज, उत्तूर भागातील सर्व कार्यकर्त्यांना सतर्क केलं आहे आणि असा बोगस करणारा कोण सापडलाच त्याला बदललं तर जाईलच जाईल आणि त्याच्यावर फौजदारी कारवाई केली गेली. याच्याकरता आपल्याला विनंती केली. आपल्या माध्यमातून हे सगळं आमचा मेसेज सर्वत्र पोचावा हे आपल्यालाही विनंती करतो.
विरोधी आघाडी आहे त्यांच्याच गंभीर चुकांच्यामुळं आपल्याला कारखाना हा कसा गाळात गेला हे सर्वश्रुत आहे. आणि त्याच जोमानं आज आम्हाला असं कळतंय की उद्या फार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे बोगस मतदान होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं आम्ही आज ही पत्रकार परिषद तातडीची घेतली. हा विषय अतिशय गंभीर असून एक चांगला चाललेला कारखाना परत एकदा अशा चुकांमुळं चुकीच्या लोकांच्या घशात जाऊ नये ही दक्षता घेण्यासाठी तुमच्या माध्यमातून सभासदांच्या समोर पोचण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आम्ही घेतली. तर असा विषय होत असताना जर कारखाना पुन्हा जर तसा त्यांच्या ताब्यात या माध्यमातून जात असेल तर आम्ही ते गांभीर्यानं घेतलेलंच आहे आणि भविष्यामध्ये किंवा उद्या समजा तशा काहीतरी प्रकार घडत असेल तर त्याची दखल आम्ही घेऊन वरिष्ठांच्यापर्यंत जाऊन आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही गुन्हे नोंद करणार आणि त्याचा परिणाम त्या समोरच्या व्यक्तींना होईल, त्या समोरच्या पॅनलला होईल, त्या अधिकाऱ्यांना होईल. तेव्हा या माझी सूचना आहे सगळ्यांना की अशा प्रकारांना आळा बसवण्यासाठी आम्ही कंबर कसलेली आहे आणि उद्या कोणत्याही परिस्थितीत बोगस मतदान होऊ नये यासाठी तुम्हा आम्ही सर्वांनी प्रयत्न करायचे. सभासदांनाही माझी विनंती आहे की आपण जागरूक राहून विचारपूर्वक आमच्या रवळनाथ पॅनलला मतदान करावं, एवढंच मी या माध्यमातून विनंती.